जे कल्टिवेशन आसा ते केल्ले आसा ताका लागून भारतीय भारतीय कॉन्स्टिट्युशनाक अशी प्रोविजन आसा की हे नॅचरल रायट्स आसा जे आदिवासींचे किंवा हांगासरले भुमिपुत्रांचे नवरोवपा खातीर ताका लागून फिफ्थ आनी सिक्स शेड्युलान ही प्रोविजन केल्ली आसा की तेंचे नॅचरल रायट्स उरपा खातीर तांकां रिजर्वेशन दवरलेले आसा तर आज पर्यंत आमी पळयतात की खूब वेळा म्हणटात की दोन हजार तिनाक ह्या कम्युनिटीक जवळ जवळ वीस पस्तीस वर्षांच्या गाड्या नंतर रिझर्वेशन मे दोन हजार तीनां दोन हजार तिना नंतर आजपर्यंत खंयचीच गोष्टीचे इंप्लिमेंटेशन झाले ना तर प्रत्येक वेळा बीजेपी सांगता की आम्ही तुमचे रिझर्वेशन केलं आम्ही तुमचे रिझर्वेशन केला पण आजपर्यंत खंयच्याच गोष्टीचे इंप्लिमेंटेशन झाले ना म्हणजे नाही तर फॉरेस्ट रायटाचे क्लेम्स असल्या ना शेड्यूल एरिया डिक्लेअर करू त्या त्या बरोबर जे आमचे टी एस टीच फंड युटिलायजायना आणि हेल्थ एज्युकेशन सेनिटेशन हट्ट्याभोळ झाला ह्या बी जे पी सरकारा नंतर ह्या समाजाचे इनजस्टीस जाऊ जा प्रमाण वाढलेले असं सा। सांगायचे आज देशांत तुम्ही पहिले तर दलिताचे मयनॉरिटीचे अत्याचार जातात आणि लेटेस्ट रिपोर्ट वाचला त्या प्रमाणे अंयशी जो महिलांचे अत्याचार जाणाऱ्या ऑन एव्हरेज अशी इश्यूज दिसारिपोर्ट सांगतात ही बी जे पी दोन हजार एकोणिसात सत्ता असताना एस सी एस सी ओबीसी सुप्रीम कोर्टातल्या रिझर्ल्युशन केलेले असा तो ह्या टायमार बीजेपी आमच्या ह्या <laughs> पिटिशन एक ऍडवोकेट सुद्धा दिवस त्या खात या बीजेपी कितले सिरियस असा हे कळटा एट्रोसिटी समजा ऍक्ट समजा विकून उडलेला यूपीएससी चो फाटले जे जॉब्स भरले तातूंत भोर करून उडिला एसटी मेळोन सुद्दां पॉलिटिकल रिजर्वेशन ते दिनात जे लोक लडटात दोन हजार सातशी पोस्ट जे आसा ते भरिना ताका लागून बी जे पी आजपर्यंत ह्या समाजाचा मिसयूज लँड ट्रेबिंग जे आज मोठ्या प्रमाणात झालेले ज्यो जमनी जमिनी कर्मच्य झालेलो त्यो बी एस टी चडश्यो आसात जे लोक बेसिक फार्मर्स फार आसात जी बीजेपी सुप्रीम कोर्टातल्या हायकोर्टातल्या आणि एसब्लीतल्या सुद्धा जे डिसिजन दिले ते मानिनात म्हणजे एक्झाम्पल म्हटलं दोन हजार सतरा भारत सरकार असेम्ब्लीतल्या ऑर्डिनन्स काढून गोयात धाड दोन हजार तेरा की गोचा रिपोर्ट हाडून इम्प्लिमेंटेशन करत म्हणून सो दोन हजार तेरा रिपोर्ट न केल्यामुळे आजपर्यंत पॉलिटिकल रिजर्वेशन रिझर्वेशन उरलेले आहे स्वतः ऑर्डिनन्स आमचे कडेन तुम्ही हेजेकडे या अल्हाबाद हायकोर्टाचे वचू शकता कि तुम्ही गोवा हायकोर्टात शकता किंवा भारत सरकारचे ऑर्डिन्स काढल्याचा रिपोर्ट सो अशा प्रकारचे भारतीय जनता पार्टीचे सरकार म्हणजे या आदिवासीचे अत्याचार करणार सरकार असा सो त्या लागून आम्ही सांगतात की आता तुम्ही जे आणि नाटक करत जे त्याचे प्रोमोशन असं ते आढोव्याचे सोल्यात ते आम्ही खपवून घेऊ ना त्या ह्या फुडें आमचो जॉन नाजार आहे हाका विनंती करता की ताणें ते डिटेल्स ताचे समोर दवरचे हे भाशेन म्हणजे बाब रामकृष्णान सांगलां हांव पयलो गोवर्मेंट सर्वंट आनी गोवर्मेंट एम्प्लॉयजांचो प्रेसिडेंट जातल्यान एम्प्लॉयजां कडेन म्हजो कनेक्ट आजुनूय तुटोवंक ना आजुनूय कनेक्ट आसा म्हणटकूच त्या नात्यान म्हाका थोडे फोन करून सांगले की बाबा सत्यवंत तलवडकर वो एक म्हणजे आमची गोष्ट लिबरेशन झाले तर अजूनही एसटी समाजाचा एकय मनीस थिंक डायरेक्टर म्हणून काम करू ना कोण पावना पोस्टाचे सगळे पवले क्रिस्तांव हिंदू सगळे पावले पण एस टी समाजाचं एकूण भूगो पावना आणि फस्ट टाइम एक सिनियर पोस्ट ऑफिसर आणि एलिजिबल हा इन ऑल कॉन्टेक्स्ट तो आता फस्ट सप्टेंबरात इनकमफ्रंट पण डायरेक्टर हा दिलीप के तो रिटायर बाय वर्च्यू ऑफ हिज रिटायरमेंट पोस्ट सत्यवन सत्यवंत तलवटकरला की एक फायल hmm. गव्हर्नमेंटात एप्रूव्ह केल्या आणि दिलीप के खमरसकर पण हा ताका एक्सटेनशन दिवस सर्व्हिस एक्सटेंशन आणि ते जर एक्सटेनशन दिले जर एका एस टी समाजाचा पण पोलीस जो प्रमोशन मिळून एक डायरेक्टर जाऊ एक प्रोमोशन मिळवत म्हणजे किती जाता दोन इन्क्रीमेंट मेळात दोन इन्क्रिमेंट मेळल्या उपरात सर्व्हिसे तीन महिने उरता सप्टेंबर तो जालो नोव्हेंबर थर्टी फर्स्ट तो रिटायर होता पण हे तीन महिन्यांक लागून एक डायरेक्टर म्हणून एक हे मेवता पद मेवता आणि तेका दोन इन्क्रीमेंट मेवता दोन इन्क्रीमेंट मेळलेल्या ते पेन्शन वाढत ग्रेज्युटी वाढतात कॅम्युटेशन वाढतात या सगळे साईडच्या वाढतात हे सगळे तेनीफॉल्ट काम बरे भाषे करतात हे सगळे मिस जाता च कित्याक लागून डिनाय डिनय करमेंट हो आमचं एक हे आता एक्सटेनशन कोणाक दिता खरें म्हणतात एवॉर्ड विनिंग टीचर्स आसता पळय तेका

आणि बेटल फिल्डात गेलेलो हा आणि बेटल फिल्डात गेलेला असताना पोस्ट फाल्याच्या पॉस्ट म्हणून तर ते ऑटोमेटिका एक्सटेनशन मिळतं पण गोवा गव्हर्नमेंट किती करता पीक कॅन चूज करून आपापल्या कोणाक एक वर्ष कोणाक दोन वर्स कोणा पाच वर्स एक्स्टेनशन देतात आणि कोणाक तरी एसेंब्ली फाटी इलेक्शन जावचे पहिलेच इलेक्शन डिक्लेअर जाऊचे पहिलीच एक्सटेनशन ऑर्डर काढलेली देखून असा म्हणत हे करून गोव्हर्मेंट जायती इनजस्टिस कोतात जेव्हा नोदरेक येले त्यांना रामकृष्णाकडे डिस्कस केले आणि त्यांनी एक लेटर केला हे लेटर गोयच्या चीफ मिनिस्टर आणि कॉपी ऑनरेबल प्राईम मिनिस्टर ऑफ इंडिया श्री नरेंद्र मोदीजी त्यांच्या समाजाचा एक मनीस जो एक डायरेक्टर म्हणून जाता असं तेका खूंय तरी इनजस्टीस जाता तशी दिसली एक्सटेंशन आनीकूय जाय त्या डिपार्टमेंटांनी दिल्या हांव ना म्हणना पूण हो एस टी समाजाचो एक रिकॉर्ड जाता सिक्स्टी इयर्स जाली लिबरेशन जाले पूण एकूय मनीस एस टी समाजाचो डायरेक्टर जावंक ना फर्स्ट मनीस एलिजिबल जाता आनी तेकाच तर तुमी डिनाय करता ती कम्युनिटीक एन्टायर कम्युनिटीक इनजस्टीस जाता अशें कशें दिसता कित्याक तो एलिजीबल आहा तेजे सीआर बरें आहा सगळें बरें आहा

तो तो ना क्रायटेरिया सांगतात एवॉर्ड टीचरच करतात बेटल फिल्डात कोणी आर्मी पर्सनल गेला ते एक एक्सटेंशन दिवस की हे ना पण उरले एक्सटेनशन गव्हर्नमेंटानं दिल्या ती इनव्हेलिड किती जणांमेंटाचे गोवा गव्हर्नमेंटानं सर्कुलर काढलेले एक काढला टू ऊसंड सिक्स फोर्टीन आणि एक काढला टू थाउजंड सिक्सटीन टू थाऊजंड सिक्सटीन सर्क्युलर म्हणतात किपिंग ऑफ द ऑफ डिसिजन इट इज द गव्हर्नमेंट सर्वंट ऑन एक्सटेनशन बेसिस आफ्टर एज ऑफ सुपरवेशन वी नॉट बी एंटरटेन इन फ्युचर सो ट सो एज टू एन्श्युअर दॅट द प्रोमोशन रेव्हन्यूज ऑफ द ऑफिसर्स हू आर एलिजीबल फॉर पोस्ट आर नॉट ब्लॉक इन व्हि ऑफ हेडमेंटव्हा कंडिशन ले डाऊन इन ओ एम फोर्टीन फोर्टीन आहात फोर्टीन कंडिशन ते कीट द ऑफिसर इज राईट इनफ टू कंटिन्यू इन द जॉब एफिशियंटली रिटायरिंग ऑफिसर आउटस्टँडिंग मेरिज प्रोपोजल शूड बी सबमिटेड असो ना प्रपोजल हो प्रमोशन हेजो प्रमोशन करपा भायर गेलेले कडेन आता धा दीस पयली ते म्हटलं चीफ सेक्रेटरी वाट मारला म्हण आयकलो हांवें की एक्सटेंशन मे बी गिवन टू द इनकमबंट डायरेक्टर म्हणून ते कंडिशन तरी फॉलो करूंक ना ही शी ही शी शूड हॅव क्लीन बॅकग्राऊंड एंड नो विजिलन्स डिसिप्लिनरी इन्क्वायरी प्रोसिडिंग्स पेंडिंग एगेन्स्ट हिम प्रोपोजल फॉर एक्सटेनशन इन सर्व्हिस कंटीन प्रोपर जस्टिफिकेशन एज टू व्हाय पोस्ट कॅनॉट बी फील बय प्रोमोशन ऑरेक्ट रिक्रुटमेंट म्हणजे प्रोमोशन फील करून जातायरेक्ट रिक्रुटमेंटानं करता रिक्रुटमेंट करण्याची गरज नाही किंवा प्रोमोशन जय ते एलिजीबल ऑफिसर आणि सध्या सिनियर मॉस्ट ऑफिसर हा म्हणजे खूप तरी इनजस्टीस जातात

the exactly. director. Okay. Who is director? But, but, but read the last. Uh, no, no. Second. You can read second. Second. The retiring officer is of outstanding merits. Yeah, he is there because he introduced the. What a, what the, a, he, the bills of the government were uh, uh, remaining pending for three, three years. Mm -hmm. He introduced new system, bill discarding system. The bills are getting clear within ninety days. So he is an outstanding officer. As per government. See, just because I, I not advocating him. Yeah, just because he got an opportunity to prove his uh, yeah. things, he proved. But no, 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 that was in the second year. He, he, doesn't no, under no, right. undermine that uh, this one was not the first year. Second year. Okay, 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 second also the yeah. yeah. second So also you cannot undermine this one. Sir. So no, why I, it? Your, it? I understood it? your point. I understood your point. There are so many other departments where like, directors uh are being given extension for five years. Whatever what are saying, all. And when you were president of Goa Employees Association, you were protesting outside of the offices. That what time, time it had almost come to the end. Yeah. yeah. What is now? Now the association has to answer yeah. this question. Because. Yeah,

The first cannot two. Day, get, why the post cannot be filled? First two, they will give the answer. Then. That's all. You know how the government works. Yeah, but it will, yes, yes. if the government takes this stand and gives extension, then yeah. yeah. it will be the greatest injustice to a scheduled track. No, cannot. I am going on, not, not going on whether it is scheduled track. Because he is, he is due. He is no, right. he is due that, that is okay. Yeah. But he will have and a particular, particular uh, track, it, that can, point cannot press. That uh -huh. is what I am saying. He should get. Yeah.

आनी तें आमी जर भुरगीं तिका खंय ना जाल्यार आमी कोर्टा वचपाचो पळय तें करता करताले आमी एडिशनल इंग्रिमेंट आं हय पांच पांच एडिशनल इंक्रिमेंट म्हणटा पळय तो इश्यू फाटीं हांवें तो एक डिमांड केल्लो आणि तो डिमांड हांवें कित्याक केलो की वोच मिस्टर दिलीप कम्रस्तकर भय्या टायरेक्ट प्रोट एकावंट ताका गव्हर्मेंटान पांच इंक्रिमेंट एडिशनल इंक्रिमेंट दिले इन्क्रीमेंट म्हणतात ते दिवपाचो प्रोसिजर किती असं ना जरी तर कोणी स्पोर्ट्स फिल्डात नेशनल इंटरनॅशनल ताका एक इन्क्रीमेंट दोन इन्क्रिमेंट तीन इन्क्रिमेंट मेवता एकोर्डिंग टू द गोल्ड मेडल हाल सिल्वर मेडल हा त्यांना पण फायव्ह इन्क्रिमेंट दिवपाचो आनी आणि कोट केला ते ऑर्डरीचेर एफ आर ए एफ आर फायव एचेर कांयच प्रोव्हिजन ना आर टी आय मागलेली आणि आरटीआयचे त्यांनी सांगायचे ती फाईल मिसिंग हा म्हणून फाईल ना मागे आई बिल फाईल केलो आणि हायकोर्टाचे डेल्ली हायकोर्टाचे ऑर्डर लागलो आणि अकॉर्डिंगली एफआयआर फाईल करून सांगलो अगेन्स द पर्सन हु हॅड कलेक्टेड द फाईल आणि ते एव्हिडन्स काय ते फायनान्स डिपार्टमेंटाकडून दिला मागे त्यांनी किती केले एपीला म्हणजे एपी तुम्ही फाईल केले त्यांना फाईल मिळवली म्हणून म्हाका नोटींग दिले आणि ते नोटिंगाचेर हांवें क्लिअरली पळयला की फायनान्स डिपार्टमेंट नेगेटिव्ह आहात एआरडी डिपार्टमेंट नेगेटिव आहा पर्सनल डिपार्टमेंट नेगेटिव आहा किती किती म्हणता सगळे हेड्स ऑफ डिपार्टमेंट आहा त्यांची पेईंग बँड आहा ते इलेव्हन आहा आणि डायरेक्टर ऑफ अकाउंट्स ऑलरेडी ट्वेल्व आहा आणि ते मागता ते थर्टीन म्हणजे ते दिवस जायना म्हणता आणि त्याला दिवचो नको म्हणजे नेगेटिव आहा सगळे दिवचो नको म्हणून ते मग फायनली गव्हर्नमेंट मी डिसाईड म्हटलं तेव्हा सीएम एक रिमार्क मारला द रिक्वेस्ट फॉर Upgradation cannot be agreed, however, since the incumbent is holding higher responsibility as head of department being also responsible as auditor and accountant general, considering this he may be granted additional five increments from the date of his promotion to the present post. Other uh, accountant, auditor and accountant general, auditor and accountant general although,

आणि हांवें तिंग गोवर्मेंटाक कितें बरयलां डायरेक्टर ऑफ एकाउंट्स काम करिना म्हणटकच तिंग सो जॉयंट डायरेक्टर्स आसा पळय ते इक्वली रिस्पॉन्सिबल आसा तेंकां चार चार इंक्रिमेंट दिवचे म्हूण सांगल्या मागीर एकाउंट्स ऑफिसर जर डेप्युटी डायरेक्टर ऑफ एकाउंट्स आसा पळय तेंकां तीन तीन इंक्रिमेंट दिवचे म्हूण जाय कित्याक आनी एकाउंटंट आनी एकाउंट्स क्लार्क आसा पळय तेंकां दोन दोन एकाउंट इंक्रिमेंट दिवचे म्हूण घातल्या आनी उरलेले स्टाफ आसा बारीक पिऊन जाऊन ड्रायवर ड्रायव्हर क्लार्क एल डी सी युडीसी तांना युडीसी तुमचे अकाउंट क्लार्क एल डी सी पिऊन सापय ड्रायव्हर्स तांना एक एक इन्क्रिमेंट दिवस म्हणून डिमांड घातला म्हणजे आणि ते मॉडिफाय केला हे लेटर हवेन आता तेवीस तारखेक केला एका डिपार्टमेंटा एका डिपार्टमेंटा कित्याक सीएम तर म्हणता तो न्हू बिकॉज ही इज गिवन रिस्पॉन्सिबिलिटी ऑडिटर आणि अकाउंटंट जनरल हो रिस्पॉन्सिबिलिटी दुसऱ्या डिपार्टमेंटांना म्हणतकच त्यो रिस्पॉन्सिबिलिटी फुलफील करपात